रानंद तलावात मातीसह काळ्या सोन्याचीही बेसुमार चोरी. माती उपशाच्या नावाखाली चक्क होते वाळू चोरी. रानंद तलावात रात्रीस खेळ चाले. पाहूया सविस्तर बातमी. महसूलमुळे वाळूचोर मुजोर झाल्याची मोठी चर्चा माण तालुक्यातील प्रशासनाच्या वरदहस्ताने रानंद तलावातील माती अवैधरित्या उपसून वीटभट्टी चालकांनी आपण प्रशासनापेक्षा मोठं असल्याचं आधीच दाखवून दिलं आहे. मात्र आता त्याच रानंद तलावात रात्रीस खेळ करत काळ्या सोन्याचीही चोरी मोठ्या प्रमाणात सुरू केल्यानं माण महसूल प्रशासनाच्या कारभारावर सर्वसामान्य लोकांमधून मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. तसेच नक्की कोणाच्या कृपेने मातीचोरानंतर वाळूचोरीही मुजोर झाल्याची चर्चाही लोकांमध्ये चांगलीच रंगली आहे. राजेवाडी तलावामधील शेतकऱ्यांच्या विरोधामुळे मातीचोर वीटभट्टीसाठी माती मिळावी म्हणून संधी शोधत होते. प्रशासनाने त्यासाठी रानंद तलावाची निवड करून एका खाजगी संस्थेकडे सगळा कारभार देत मातीचोरांच्या हाती आयतच कोलीत दिलं. त्यामुळे मातीचोरांनी शेतकऱ्यांना दमदाटी करून माती ओढली. त्यासोबतच तलावात असलेले काळे सोनेही लुटायला सुरुवात केली. तलावात असलेल्या वाळूकडे या चोरांनी आपला मोर्चा वळवला असल्यानं महसूल प्रशासन सगळं समोर दिसत असतानाही डोळे झाकून दूध पिणाऱ्या मांजराच्या भूमिकेत असल्याचं लोक बोलत आहेत. अधिकाऱ्यांच्या भूमिकेबाबत कोणता निर्णय घेणार? तहसीलदारांच्या आदेशाने तलाठी आणि मंडल अधिकारी वाळू चोरींच्या खड्ड्यांचे पंचनामे करणार का? तलावातील वाळू चोरी प्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल करणार का? असे अनेक सवाल माण तालुक्यातील लोक विचारत आहेत. मातीचोर प्रकरणी प्रशासनाने आंधळ्यांची भूमिका घेतली आहे. सगळे पुरावे देऊनही कारवाई करण्याऐवजी एकमेकांवर टोलवाटोलवी करणारे प्रशासन आता कोणती भूमिका घेणार हे आम्हाला देखील बघायचं आहे. त्यामुळे एकतर प्रशासनाने वाळूचोरांवर गुन्हे दाखल करावे, सगळ्या खड्ड्यांचे पंचनामे केले नाहीत तर जिल्हाधिकाऱ्यांकडे संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी आम्ही करणार आहोत, असं धैर्यशील पाटील यांनी म्हटलंय. आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.